नमस्कार मित्रांनो, vachandiletumala या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. दिव्या मात्र खूपच खुश झालेली असते, कारण आज घरात खूप मोठा भडका उडालेला असतो ना, आणि या सगळ्याचं कारण त्या पद्माशी येतंय आणि ती पद्मा आणि माझी बहीण ऊर्जा या दोघींचा काहीतरी संबंध आहे. म्हणजे आता मला सुवर्ण संधी सापडली. मी आता पटकन माझ्या घरी जाते आणि ऊर्जा आणि आईला बरोबर गुंडाळते आणि पद्माला या घरात घेऊन येते. आणि एकदा का मी पद्माला या घरात घेऊन आले की सासरे बुवा खुश होतील आणि मग या घरात माझं स्थान वाढेल, सगळेजण माझी वाहवा करतील, जे लोक मला पाण्यात बघत होते ते माझं कौतुक करतील. म्हणजे या घरात मोठेपणा मिरवायचा असेल तर मला ही संधी साधून घ्यावीच लागेल. या संधीचा फायदा घेऊन मला पद्माला या घरात आणावाच लागेल, असे म्हणत दिव्या इकडे बाहेर येते. तर हॉलमध्ये हर्षवर्धन खूपच भडकले असतो, विजयावरती ओरडत असतो. तेवढ्या तीर्थासमोर येते आणि म्हणू लागते, डॅड डॅड हे काय चालू आहे? विक्रांत शिर्केवरती विनयभंगाची केस, हे कसं शक्य आहे? डॅड माझं लग्न ठरलं आहे त्याच्याशी, त्याच्याबरोबर माझं लग्न होणार आहे. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणू लागतो, हे बघ बाळा, तू काळजी करू नको, तुझा डॅड आहे ना. हे बघ विक्रांतनी असं काही केलेलं नाही आहे, त्या पद्माने खोटी केस केली ही. तेव्हा लगेच तीर्था म्हणू लागते, पण जर विक्रांतची खरंच यात काही चूक असेल तर माझ्या लग्नाचं काय डॅड? तेव्हा लगेच आता हर्षवर्धन म्हणू लागतो, माझ्यावरती विश्वास आहे ना, तू हर्षवर्धन जहागीरदाराची पोरगी आहे बेटा, तू काळजी करू नको. हे बघ विक्रांत शिर्केनी काही केलेलं नाही आहे हे मला चांगलंच माहिती. तीर्था तू टेन्शन घेऊ नको, हे लग्न होणार आणि हे लग्न मी वाचवणार, आपल्या दोन घराची इज्जत मी वाचवणार, असे म्हणत आता हर्षवर्धन तीर्थाची समजूत काढत असतो. तीर्था मात्र रडतच आपल्या रूममध्ये निघून जाते. शौर्यला मात्र खूपच राग येतो, कारण डॅड हे जे काही सांगतात ते सगळं खोटं असतं, कारण जे काही खरं असतं ते डॅडने लपवण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेस प्रभाकर म्हणू लागतो, दादा अरे जर खरंच विक्रांत शिर्केची यात काही चूक नसेल तर घाबरण्याची काळजीच नाही, आपण केस नक्कीच जिंकू ना. तेव्हा लगेच आता हर्षवर्धन ओरडतच म्हणू लागतो, प्रभाकर इथे केस जिंकण्याचा नाही, पुराव्यांचा खूप खूप गोंधळ झालेला आहे. ती ऊर्जा शिंदे ही खोटी केस बनवून माझ्याशी लढायला तयार झाली ना, पण मी तिला दाखवणार आहे हर्षवर्धन जहागीरदार काय असतो ते. त्याच वेळेस आता लगेच हर्षवर्धन विजयाजवळ येतो आणि लागतो, विजया हे सगळं झालंय तुझ्या मूर्खपणामुळे. खरं तर ही केस मला कोर्टात जाऊ द्यायची नव्हती, ही पोलीस स्टेशनच्या बाहेरच मला ही केस दाबायची होती. जर पद्माने तक्रार केली नसती तर हे सगळं झालंच नसतं, पण आता त्या पद्माने तक्रार केली कारण तिला फूस लावणारी ती ऊर्जा शिंदे.
आता विक्रांत शिर्के जर कोर्टात आला तर लगेच तिथे मीडियावाले येतील, सगळीकडे चर्चा होईल आणि MLA Shirke यांचंही स्टेटस धोक्यात येईल आणि आपलं आपलं काय होईल? आपल्या तीर्थाचं लग्न मोडेल आणि मग आपल्या इज्जतीचे धिंडोडे निघतील. त्यामुळे मला या दोनही घरांची इज्जत वाचवायची. आणि हे सगळं कुणामुळे झालंय विजया? तुझ्यामुळे. पहिल्यांदा मी तुझ्यावरती काहीतरी जबाबदारी सोचवली होती त्या पद्माची, पण तुला तीही पार पाडता आली नाही विजया. मूर्खपणा केलायस तू त्या पद्माला घराबाहेर जाऊन. हे बघ, तुझ्यामुळे माझी अब्रू, इज्जत, वकिली सगळं काही पणाला लागलंय. पण मी शपथ घेतो, वचन घेतो, मी त्या उर्जे शिंदेला हरवणार आणि ही केस मी जिंकणार, वचन आहे माझं. असं वचन आता हर्षवर्धन जहागीरदाराने सगळ्यांसमोर घेतलेलं असतो. त्याच वेळेस आता इकडे दिव्या मात्र खूपच खुश झालेली असते. तेव्हा आपल्या रूममध्ये आता ती अशी परफ्यूम मारत असते, गाणं गुणगुणत असते. त्याच वेळेस तिचा नवरा आदित्य येतो. तेव्हा लगेच दिव्या म्हणू लागते, आदित्य, आज घरात खूप मोठा धमाका झालाय. तेव्हा आदित्य म्हणू लागतो, काय झालंय? त्यावर दिव्या म्हणू लागते, अरे आज ना तुझ्या बाबांनी तुझ्या आईवरती खूप ओरडा दिला, हे बघून मला खूप मज्जा आली. तेव्हा आदित्य म्हणू लागतो, हो, माझ्या आईला बोलणे बसले म्हणून तुला आनंद झाला? तेव्हा लगेच दिव्या म्हणू लागते, हो, कारण आजपर्यंत या घरात फक्त सगळेजण मला बोलत आले ना, त्यामुळे आज दुसऱ्या कुणाला तरी बोलणे बसल्यानंतर मला आनंदच झाला की. आणि तसंही तुझी आई सतत माझा अपमान करत असते, सगळ्यांसमोर अपमान झाल्यानंतर कसं वाटतंय ना ते कळेल त्यांना. तेव्हा आदित्य म्हणू लागतो, याचा अर्थ दिव्या तू या घरातल्या माणसांना आपलं कधी मानतच नाही. तेव्हा दिव्या म्हणू लागते, हो, तुझ्या घरच्यांनी मानलंय मला नाही ना, मग उगाच जास्त काही बोलू नको, चल मी येते. असे म्हणत पर्स घेऊन दिव्या मात्र आपल्या आईच्या घरी निघालेली असते. त्याच वेळेस आदित्य विचारू लागतो, कुठे निघाली तू आत्ता? तेव्हा दिव्या म्हणू लागते, या सगळ्या धमाक्यात ना मला एक सुवर्ण संधी आली, ज्या संधीमुळे माझं सोनं होऊ शकतो, या घरात मला मोठेपणा मिळू शकतो, सगळेजण जे मला पाण्यात बघतायत ना ते माझं कौतुक करतील, या घरची सून म्हणून माझी वाहवा करतील आणि माझंच ऐकतील, अशी संधी साधून आली माझ्याजवळ, तीच पूर्ण करण्यासाठी निघाले. तेव्हा आदित्य म्हणू लागतो, थांब जेवण करून जा, उगाच बाहेर मला सगळेजण 17 प्रश्न विचारतील, मग काय उत्तर देऊ मी? तेव्हा दिव्या म्हणू लागते, आजपर्यंत माझ्या बाजूने कधी उत्तर द्यायला जमलं नाही ना, मग निदान आज तरी दे, जर नाही दिलं ना उद्या तुमच्या उत्तरांची शाळा घेईल, सांगून ठेवते. असे म्हणत आता तोऱ्यातच दिव्या तिकडनं निघून जाते. तर इकडे तीर्थ आपल्या रूममध्ये रडत असते. तेव्हा लगेच शौर्य तर तिची समजूत काढू लागतो. त्यावर लगेच तीर्था म्हणू लागते, विक्रांत इनोसंट आहे, मन असं काही करेल मला असं वाटत नाही. तेव्हा शौर्य म्हणू लागतो, तीर्था तुझा विश्वास आहे ना विक्रांतवरती, मग ठेव विश्वास, केस जिंकलू किंवा हारू त्यानंतर काय पुरावे साबित होतील हे कळेलच ना आपल्याला.
तेव्हा लगेच आता तीर्था म्हणू लागते, दादा पण मी खरं सांगते, जर थोडीसुद्धा जरी विक्रांतची यात काही चूक असेल हे जर सिद्ध झालं तर मी विक्रांत बरोबर लग्न नाही करणार, नाही करणार हे लग्न मी. तेव्हा लगेच शौर्य म्हणू लागतो, तीर्था काळजी करू नको, हा निर्णय तुझा एकटीचा नसेल, या निर्णयात तुझा दादा, तुझा हा भाऊ तुझ्या बरोबर असेल. फक्त एक भाऊ म्हणून नाही तर एक माणूस म्हणून मी तुझ्या बाजूने उभं राहील. डॅड जरी या सगळ्याच्या विरोधात असले ना तरी तुझा हा शौर्य दादा तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. जर विक्रांत शिर्केची यात चूक असेल तर तुझं लग्न मी त्याच्याशी होऊ देणार नाही, असे म्हणत आता मात्र इथे शौर्यने तीर्थाला समजवलेलं असतं. पण हा तोपर्यंत तू टेन्शन घ्यायचं नाही, शांततेत राहायचं, सगळं काही आपल्यासमोर सत्य येणारच आहे. तेव्हा लगेच तीर्था पटकन आपल्या दादाला मिठी मारते आणि रडू लागते. त्याच वेळेस आता शौर्य मनाशीच म्हणू लागतो, डॅड तुम्ही विक्रांत शिर्केला वाचवण्यासाठी कितीही काही प्रयत्न करा, पण मी तसं होऊ देणार नाही. मी तीर्थाचं लग्न त्या विक्रांतशी कधीही होऊ देणार नाही, असे आता शौर्यने ठरवलेलं असतं. तर इकडे पद्मा मात्र आपल्या भावाच्या चिंटूची वाट बघत असते, पण मात्र तो अजूनही दिसत नाही. तेव्हा पद्मा आता लगेच ऊर्जाच्या आईला म्हणू लागते, काकू चिंटू अजून दिसत नाही, मी जरा बाहेर जाऊन बघून येऊ का? नाही म्हणजे तो माझ्या घरी आला की काय? तेव्हा लगेच ऊर्जाची आई म्हणू लागतं, ठीक आहे पण काळजी घे आणि लवकरात लवकर ये. आता पद्मा घराबाहेर पडताच ऊर्जा पटकन दरवाजा बंद करते आणि तिच्या आईला जाब विचारू लागते, आई हर्षवर्धन जहागीरदारांची सून या माझी मोठी बहीण, हे तू माझ्यापासनं का लपवलं इतक्या दिवस? तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, काय सांगणार होते मी, बोल ना अगं काय सांगणार होते? तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, अगं आई पण तू हे लग्न होऊच का दिलं? त्यावर लगेच आता तिची आई म्हणू लागते, माझ्या हातात काही होतं का? अगं तुझ्या बहिणीने मंदिरात जाऊन लग्न केलं आणि घरी येऊन मला म्हणाली मी हर्षवर्धन जहागीरदाराच्या मुलाशी लग्न केलंय, मग मी काय करणार होते? लग्न झालं होतं ऊर्जा. आणि बोल ना, तुझ्या बहिणीने हे सगळं कशासाठी केले माहिती का? तर तिला श्रीमंत व्हायचं होतं म्हणून. आता ऊर्जालाही जरा धक्काच बसतो. तर इकडे आता प्रभाकर रूममध्ये येताच लगेच शैलेजा म्हणू लागते, बरं झालं आज जाऊबाईंना ना खूपच ओरडा भेटला. दरवेळेस सतत इतरांची विचारपूस करत असतात, इतरांना टोमणे मारत असतात, दरवेळेस त्यांची रेकॉर्डिंग चालू असते आणि बाकीच्यांनी ऐकायचं असतं, पण यावेळेस ना त्यांचं चांगलं असं जिरली ना, खूप मज्जा आली ना. तेव्हा प्रभाकर म्हणू लागतो, काय चालू आहे शैलेजा तुझं? अगं घरात प्रकरण काय चालू आहे? आपल्या जावायवरती बेतलंय, तीर्थाच्या लग्नाचा प्रश्न आहे आणि तुला इथेही मजा सुचते, काहीतरी याला बोलणी बसली त्याला बोलणी बसली. अगं आपला एक परिवार आहे ना, मग तू असा विचार करूच कसा शकते? तेव्हा शैलेजा म्हणू लागते, अहो पण खरंच विक्रांतने असं केलं असेल का? का पद्माने खोटी केस केली असेल? तेव्हा लगेच प्रभाकर भडकतो आणि लागतो, बास उगच कसले तर्क लावत बसू नको, दोन मुलींची आई आहे ना, मग हे असले विचार तुझ्या मनात येऊच कसे शकतात? तेव्हा शैलेजा म्हणू लागते, काय चुकीचं बोलले? माझ्या मनात जी शक्यता होती ती वर्तवली मी फक्त. तेव्हा लगेच प्रभाकर म्हणू लागतो, सत्य समोर येईल मग तेव्हा काय बोलायचं ते बोल. उगाच आत्ताच कुठलेही तर्क लावू नको आणि नको त्या गोष्टीत तर्क लावायची तुला सवयच काय गं? हे बघ, पुन्हा या विषयावरती असं काही बोलायचं नाही, असे म्हणत प्रभाकर तिकडनं निघून जातो. तेव्हा शैलेजा मनाशीच म्हणू लागते, यात माझी काय चूक होती, मी काय चुकीचं बोलले? तर आता इकडे तिची आई ऊर्जाला सांगू लागते, ऊर्जा बोल ना, अगं तुझ्या बहिणीला या गरिबीचा, या चाळीतल्या लोकांचा आणि इथल्या राणीमानाचा कंटाळा आला होता. तिला श्रीमंत व्हायचं होतं, तिने आयुष्यात तसा पणच घेतला होता, म्हणून काय बघितलं श्रीमंत पोरगा हर्षवर्धन जहागीरदाराचा आणि केलं लग्न. आणि मग मी काय म्हणणार होते ऊर्जा, जसं हे ऐकून तुला धक्का बसला ना, त्यापेक्षा 100 पटीने जास्त धक्का मला बसला होता गं. ज्या माणसाने आपल्याच नवऱ्याला हरवलं त्याच माणसाच्या मुलाशी माझ्या मुलीने लग्न केलं. पण मी काय करणार होते, पोटचा गोळा होता गं ती माझे. सांग ना. सांगितलं बाई, जा दिल्या घरी सुखी राहा, आशीर्वाद दिला आणि तिला इकडनं निघायला सांगितलं. हा, पण त्याच दिवशी एक निश्चय करून मी तिला तडकपणे सांगितलं, दिव्या या घरातनं निघाली ना तर पुन्हा या घरात कधीही पाऊल ठेवायची हिंमत करू नको. हे सगळं सांगताना माझं मन तीळ तीळ तुटत होतं गं, कारण माझ्या पोटच्या गोळ्याला मी माझ्यापासनं कायमचं तोडलं. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, म्हणूनच आई मलाही शपथ घातली ना, कधीही दिव्याताईशी बोलायचं नाही, तिच्याविषयी काही विचारायचं नाही, ती कुठे काय हे काहीही विचारायचं नाही, अशी शपथ घातली होती म्हणूनच ना. तेव्हा तिची आई हो म्हणू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे दुसरा दिवस उगलेला असतो. आता केस लढण्यासाठी हर्षवर्धन कोर्टात निघालेला असतो. तेव्हा विजय म्हणू लागते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही केस नक्कीच जिंकाल. तेव्हा हर्षवर्धन म्हणू लागतो, केस जिंकणारच आहे मी आणि ही केस मलाच जिंकायची. तर इकडे आईसाहेब मात्र खूप भडकलेले असतात. त्या हर्षवर्धनला म्हणत असतात, हे बघ खरं खोटं काय आहे हे डोळ्याने बघितल्याशिवाय माणसाला कळत नाही, कदाचित यात पद्मा चूक नसेल, तेव्हा तू समजून बघ, नीट बघ. पण हर्षवर्धन ऐकायला तयार नसतो. तर इकडे दिव्या मात्र आता आपल्या आईच्या घरी आलेली असते. आता घरी येताच पटकन ऊर्जा दरवाजा उघडते. त्याच वेळेस आता ऊर्जा म्हणू लागते, तू तू इथे कशाला आली? तेव्हा लगेच आतमध्ये येतच दिव्या म्हणू लागते, मी पद्माला घ्यायला आले, पद्माला द्या पटकन, मला तिला घेऊन जायचे. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, वा म्हणजे हर्षवर्धन जहागीरदारांनी दूत म्हणून त्यांच्या सुनेला पाठवलंय का? अरे बापरे, एवढी हिंमत त्यांची, चल जा निघ इकडनं, पद्माला देणार नाही, असे म्हणत ऊर्जाने मात्र आता धक्के मारून दिव्याला तिकडनं बाहेर काढलेलं असतं. तर आता ऊर्जा ही इथे कोट घालून न्यायालयात निघण्यासाठी तयार झाली असते. तेव्हा तिची आई म्हणू लागते, ऊर्जा काळजी करू नको, आज केस तूच जिंकणार. आता मात्र इथे कोर्टात काय काय होणार, कसे पुरावे समोर येणार, हे सगळं बघायला खूपच रंजकदार असणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.